नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. जितेंद्र आव्हाड यांना फक्त रॉकेल टाकायचा धंदा कळतो, आमदार सुरेश धस यांचा जितेंद्र आव्हाडांना टोला. अमरावतीच्या रतन India विद्युत केंद्रातून होणाऱ्या राख वाहतुकीची चौकशी करावी. माझ्या पतीला न्याय द्या, महादेव मुंडे यांच्या पत्नीची मागणी. आणि सुमुख चित्रनिर्मित उर्मिलायन या संगीत नृत्य नाट्य कलाकृतीला झी नाट्य गौरवची अकरा नामांकनं. आता पाहूयात सविस्तर वृत्त. जितेंद्र आव्हाड यांना फक्त रॉकेल टाकायचा धंदा कळतो असा आरोप आमदार सुरेश धस यांनी माध्यमांसमोर बोलताना केलाय. Maharashtra तलं सामाजिक स्वास्थ्य शांत राहिलं नाही पाहिजे का, असा सवाल देखील धस यांनी उपस्थित केला. आम्ही सुद्धा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने चालतो असं देखील धस म्हणाले.
जितेंद्र आव्हाडांना फक्त राखेल टाकायचाच धंदा कळतो का? सामाजिक स्वास्थ्य Maharashtra तलं शांत राहिले नाही पाहिजे का? कुठंतरी प्रकरण तिकडच्या तिकडं, म्हणजे लॉंग मार्च मुंबईला येण्याच्या अगोदर नाशिकमध्येच थांबला, याच्यामुळं जितेंद्र आव्हाडांना काही पोटसूळ वगैरे सुटलाय का काय, असं मला या ठिकाणी म्हणायचंय. आणि जितेंद्र आव्हाड साहेब, तुम्हाला स्वतःला वाटत असेल की तुम्हीच फक्त फुले शाहू आंबेडकर वादाचे ठेकेदार आहात, तसं नाही. आम्ही सुद्धा त्याच विचाराचे आहोत, त्याच विचाराने चालतो.
अमरावती एमआयडीसी मधील रतन India विद्युत केंद्रातून होणाऱ्या राख वाहतुकीची चौकशी करावी अशी मागणी क्रांती सेनेने केली आहे. या राखेची अवैध वाहतूक केली जात असल्याची तक्रार देणाऱ्या नागरिकांना कंत्राटदाराने जीवे मारण्याची धमकी दिल्याचं समोर आलंय. दहा दिवसात राखेची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई न झाल्यास क्रांती सेनेकडून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
आहे का गाडीचं? तो काय समोर दुपट्टा बांधून आहे?
जय भीम, जय शिव जय शिवराय. मी क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष रितेश तेलमोरे. आज अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनाचे स्वरूप असे होते, M I D C Nandgaon Peth येथे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे त्या औष्णिक विद्युत केंद्रामधून जे राख निघते त्या राखेचा जो काळा बाजार आणि त्याचे राखेचे जे माफिया आहे हे सामान्य नागरिकांना जीव घेण्याचं काम करत आहे. तिथून जे राख न्या नेणे आणि आणणे करत आहे जे ट्रक आहे ते ट्रक नियमबाह्य आहे. ते खुल्या ट्रकामध्ये राख नेता नाही येत आणि खुल्या ट्रकामध्ये जे राख नेले जाते त्या राखेपासून सामान्य नागरिकांना त्रास होतो व जीवितहानी होऊ शकते किंवा त्यांना रोगराई पसरते, कॅन्सरसारखा रोग उद्भवू शकतो. यासाठी येत्या दहा दिवसात जिल्हाधिकारी कार्य साहेब यांनी जर याच्यावर कारवाई नाही केली, आम्ही आर टी ओ आणि प्रदूषण नियंत्रण बोर्ड यांना सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे व तक्रारी दिलेल्या आहे. त्यांनी कोणीही यांच्यावर कोणती कारवाई केलेली नाही आहे. येत्या दहा दिवसात जर याच्यावर कारवाई नाही झाली तर त्या ट्रक समोर आम्ही आत्मदहन करू हे शासनाला सांगू राहिलो. जय भीम, जय शिवराय.
माझ्या पतीला न्याय द्या अशी मागणी मयत महादेव मुंडे यांच्या पत्नीने केली आहे. व्यापारी महादेव मुंडे खून प्रकरणात त्यांच्या पत्नीनं पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली. आरोपींना लवकर अटक नाही केल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा महादेव मुंडेंच्या पत्नीनं दिलाय. यवतमाळ येथील फळभाजी विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आली असून त्यांना त्यांच्या नियमित जागेवर व्यवसाय करण्याची मुभा द्यावी या मागणीसाठी फळभाजी विक्रेत्यांचं सहाव्या दिवशीही उपोषण सुरूच आहे. नगर परिषद यवतमाळ येथे वीर भगतसिंग फळ व भाजी विक्रेता संघ अनेक फळभाजी विक्रेते उपोषणास महिला व पुरुष आपल्या कुटुंबासह बसलेत. सहाव्या दिवशीही तोडगा न निघाल्याने प्रकृती अस्वास्थ्यामुळे काही जणांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी नगर परिषद व वाहतूक शाखा यांच्या संयुक्त कारवाईने या फळभाजी विक्रेत्यांवर कारवाई करून त्यांना या जागेवरून उठवण्यात आलं होतं. सॉरी. सुमुख चित्रनिर्मित उर्मिलायन या संगीत नृत्य नाट्य कलाकृतीला विविध विभागात झी नाट्यगौरवची अकरा नामांकनं मिळाली आहेत. झी नाट्यगौरवसाठी उत्कृष्ट व्यावसायिक नाटक, सर्वोत्कृष्ट लेखक, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट नेपथ्य, सर्वोत्कृष्ट प्रकाश योजना, सर्वोत्कृष्ट संगीत आणि सर्वोत्कृष्ट ध्वनी संयोजन, सर्वोत्कृष्ट रंगभूषा, सर्वोत्कृष्ट वेशभूषा आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनासाठी ही नामांकनं मिळाली आहेत. सुमुख चित्र या निर्मितीचे हे दुसरेच व्यावसायिक नाटक असून त्यांनी अल्पावधीतच हे यश संपादन करण्याच्या दृष्टीने पुढे पाऊल टाकलंय. झी नाट्य गौरवचा अंतिम निकाल वीस तारखेला असून नामांकनांपैकी अकराच्या अकरा विभागात पुरस्कार मिळणार असल्याचा आत्मविश्वास सुमुख चित्रचे कार्यकारी निर्माता निखिल जाधव यांनी व्यक्त केलाय.
सुमुख चित्र निर्मित उर्मिलायन या नाटकाला झी नाट्य गौरवची अकरा नामांकने मिळाली, तर याबद्दल काय सांगाल?
खरं तर सुमुख चित्रनाट्य संस्थेला एक वर्ष पूर्ण होतोय आणि त्याआधीच विविध स्पर्धा ज्या आहेत त्या शासनाच्या असतील किंवा झीच्या असतील किंवा मठाच्या असतील, तर एकंदरीत सर्वच स्पर्धा आम्ही केल्यात आणि त्यापैकी नुकतीच झी नाट्य गौरवची नामांकनं जाहीर झाली. अपेक्षा होत्या, कारण कलाकृती त्या पद्धतीची आहे म्हणून, पण त्यातल्या त्यात अकरा नामांकनं मिळणं म्हणजे एक स्वतः एक वेगळाच आनंद आहे जो की शब्दात सांगता येत नाही. आणि मुळात अकरा नामांकनं उर्मिलायन या नाटकाला मिळणं हे फक्त निर्माता म्हणून माझं श्रेय नाही आहे, तर पूर्ण त्याच्या मागे असणारे प्रत्येक कलाकार, बॅकस्टेज, म्हणजे जवळपास आमची उर्मिलायनची पंचेचाळीस जणांची टीम आहे आणि त्या पंचेचाळीस जणांचं हे श्रेय आहे. त्याचबरोबर जे काही जणं आहेत बॅक सपोर्टला त्या सगळ्यांचंच हे क्रेडिट आहे. जवळपास सुमुखचे जेवढे काही काम करणारे जे कोणी आहेत बॅकस्टेजपासून ते कलाकारपर्यंत जवळपास शंभर ते दीडशे जणांचा जो काही आपला संच आहे त्या सगळ्यांचं हे श्रेय आहे. नक्कीच एक आनंद होतोय वीस फेब्रुवारीला त्यांचा सोहळा होतोय आणि त्या सोहळ्यात फायनल जे आहे ते गौरव कळेल. तर होपसो की अकराच्या अकरा मिळतील असा आत्मविश्वास <laughs> बाळगणं काही वाईट नाही आहे. तो मी बाळगतोय की मिळावं, पण होपसो की त्या काही मिळालं तरी एक चांगलं नामांकन मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि ती पहिल्या वर्षात. त्यामुळे हा आनंद खूप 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 वेगळा आहे.
धन्यवाद सर.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या धारातीर्थ यात्रेची आज किल्ले रायगडावर सांगता झाली. यावेळी भिडे गुरुजी यांनी लाखो धारकरी तसेच यात्रेकरूंना संबोधित केलं. आपला देश एकत्र चालला पाहिजे आणि हे सर्व टिकवून ठेवण्यासाठी संविधानाचे पालन करणं गरजेचं आहे, असं त्यांनी यावेळी म्हटलंय. येणाऱ्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाची पदयात्रा हा प्रत्येक गावातून निघणार असल्याचं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलंय. बीडच्या सिरसाळ्यात दोन गटात वाद होऊन त्यांच्यात हाणामारी झाली. या हाणामारीमध्ये एक बुलेट गाडी पेटविण्यात आल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणात शिरसाळा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून याचा तपास करण्यात येतोय. शिरसाळे येथील आठवडे बाजारात पैशांच्या देवाणघेवाणीवरून ही हाणामारी झाली आहे.
धुळ्यातील वरखेडीजवळ एका मोटरसायकलला रेतीने भरलेल्या डंपरने जोरदार धडक दिली. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोघा जणांची प्रकृती गंभीर आहे. घटनास्थळी असलेल्या स्थानिक नागरिकांनी दोघांना धुळे जिल्हा रुग्णालयात दाखल केले. बीडच्या केज शहरातील मंगळवार पेठेमध्ये पोलिसांकडून अतिक्रमण हटवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत असल्याने वाहतूक कोंडी तसेच अपघाताचे प्रमाण वाढले होते. म्हणून केज विकास संघर्ष समितीच्या वतीने मंगळवार पेठमधील अतिक्रमण हटवण्याची मागणी केली होती. याची दखल घेत वाहतूक शाखेच्या पोलिसांनी आज मंगळवारी सकाळपासूनच मंगळवार पेठ येथील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात आठ लाख एक्क्याण्णव हजारांचा एकोणतीस किलो सहाशे पन्नास ग्रॅम गांजा पोलिसांनी जप्त केलाय. जालन्याच्या अंबड तालुक्यातील महाकाळा येथे गोंदी पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. महाकाळा येथे वास्तव्यास असलेलं जिलानी कुटुंब गांजा विक्री करत असल्याच्या माहितीवरून गोंदी पोलिसांनी कारवाई करत चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. हे चारही फरारी असून आरोपींच्या शोधासाठी चार पोलीस पथकाने रवाना करण्यात असल्याची माहिती गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी दिली आहे.
हद्दीमध्ये जे शहागड आहे, तिथं दिशानगर नावाचा एरिया आहे. तिथं कुटुंब हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गांजाचा गांजाचा व्यापार करत आहे अशी मग गुप्त बातमीमार्फत माहिती मिळाली होती आणि आम्ही मग संयुक्त कारवाई केली. सोबत एस डी पी ओ साहेबांची माहिती होती आणि एस डी पी ओ साहेबांचं पथक, आमचं पथक, महिला पोलीस अंमलदार यांनी ती कारवाई केली. ते जिलानी नावाचं कुटुंब आहे, त्याच्यामध्ये जिलानी शेख, मुजम्मिल जिलानी, मुस्तकीम जिलानी आणि नुसरत जहा शेख त्यांची मुलगी, ही असे चार लोकांविरुद्ध काल गुन्हा दाखल आहे. जवळपास एकोणतीस किलो सहाशे पन्नास ग्रॅम म्हणजे तीस किलो जवळपास मुद्देमाल भेटलेला आहे. लाखोमध्ये किंमत आहे. आरोपीच्या शोधासाठी चार पथकं तैनात केलेले आहेत. आगामी दोन तीन दिवसामध्ये आरोपींना अटक करण्याची पूर्ण आपण कारवाई करत आहोत.
पुरंदर तालुक्यात सुरू असलेल्या वीर यात्रेसाठी कोडीत येथून श्रीनाथ म्हस्कोबा देवाचा पालखी सोहळा मार्गस्थ झालाय. कालपासून वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी देवीचा यात्रा उत्सव सुरू झालाय. आज रात्री देवाचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. यासाठी पुरंदर तालुक्यातील कोडीत येथून देवाची मानाची पालखी आज दुपारी वीरकडे मार्गस्थ झाली. हजारोंच्या संख्येने भाविक या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेत. आज सायंकाळी ही पालखी वीर येथे पोहोचणार आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ म्हणून जगभर ओळख असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या चरणी भाविकांनी दीड महिन्यात सुमारे दोन कोटींचं दान अर्पण केले. श्री अंबाबाई मंदिरातील तेरा दानपेट्यांमध्ये भाविकांनी देणगी स्वरूपात दान केलेल्या रोख रकमेची सोमवारी मोजणी पूर्ण झाली. यामध्ये गेल्या दीड महिन्यात भाविकांनी अंबाबाई चरणी दोन कोटी एक लाख एकोणसाठ हजार दोनशे रुपयांचं दान अर्पण केल्याची नोंद करण्यात आली आहे. चोपडा तालुक्यातील लासूर येथे भव्य क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेश नेमाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. नाटेश्वर फाउंडेशनकडून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. परिसरातील क्रिकेट प्रेमींचा या स्पर्धेसाठी मोठा प्रतिसाद मिळतोय. यावेळी नेमाडे यांनी खेळाचे महत्त्व सांगितलं.
खेळ म्हटल्यानंतर माझा आवडता विषय आहे, कारण खेळामध्ये आपण खेळत असताना एक जण विजयी होतो, एक पराजित होतो आणि या खेळाच्या मैदानापासनं आपल्याला खेळाडू वृत्ती कशी असते ही आमच्या राजकीय जीवनात आम्हाला फार मोलाची आणि महत्त्वाची असते.
या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.